तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
संजीवनी मित्र मंडळाच्या वतीने परभणीत पहिल्यांदाच भव्य कावड यात्रा. संजीवनीचे अध्यक्ष आनंद भरोसे यांच्या कल्पनेतून साकार झाली कावड यात्रा. त्रिधारा येथून प्रारंभ झालेल्या कावड यात्रेत शिवभक्तांचा महापूर. प्राचीन बेलेश्वर महादेव मंदिर येथे कावड यात्रेचा झाला समारोप. वसमत रोड मार्गे शिवाजी महाराज पुतळा, शिवाजी चौक मार्गे पारदेश्वर मंदिर व पुढे बेलेश्वर मंदिर हा होता कावड यात्रेचा मार्ग. आनंद भरोसे यांच्या कावड यात्रेबद्दल शिवभक्तांनी व्यक्त केला आनंद. बम बम भोलेच्या गजरात शिवभक्तांनी दुमदुमून टाकली Parbhani. Parbhani Habada news special bulletin मध्ये पाहूयात या कावड यात्रेचा सविस्तर वृत्तांत.
या ठिकाणी आलेल्या सर्व मित्रांचे हार्दिक स्वागत व तसेच आनंद भाऊ भरोसे यांच्यातर्फे सर्व मित्रांचे या ठिकाणी हार्दिक असे स्वागत. सर्वांनी दोन्ही हात वरती करायचं, सर्वांनी बोलायचंय शिवछत्रपती शिवाजी महाराज की. चला आता सर्व शिवभक्त हात वर करायचं, दोन्ही हात वर करायचं आणि आता जशी बीट वाजवल तसं बीट समोर ताली वाजवायची. चला कमॉन, आणि येते Aryan sound all the best Madhav Naravade, DJ Shubh DJ Karan ND. सांगायचं नाही सर्वांनी हात.
जो
श्रावण महिना जो आहे हा हिंदूमध्ये सर्वात पवित्र महिना मानला जातो. आणि आज तुम्ही पाहिलं तर या श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी आम्ही सर्व परभणीकरांनी मिळून कावड यात्रेचे हे प्रथमच असं मोठ्या प्रमाणावर नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि आपल्या धर्मामध्ये सांगितलं की जेवढे जेवढे आपले जे धर्म टिकला म्हणजे आपला जो महिन्याचा जो आहे, समजा श्रावण महिन्याचा जो पुण्य महिना आहे, त्यामध्ये आज आपण बघितलं की श्रावण बाळानं याच महिन्यामध्ये आपल्या आईवडिलांना याला त्यांना दर्शन घडवलं कावडेमधून. आणि आज आम्ही त्रिधारा क्षेत्र यावरून पाणी जल घेऊन या ठिकाणी आपलं जे सर्वात जुनं असं बेलेश्वर महादेव मंदिर आणि त्यासोबतच महाराष्ट्रातलं अग्रगण्य असलेलं पारदेश्वर मंदिर या दोन्ही देवस्थानाला आम्ही ते त्रिधारा क्षेत्रावरून आणलेले जल अर्पित केलेलं आहे. या ठिकाणी कावड यात्रा काढणं म्हणजे परभणीमधली जनता ही सुख समृद्धी आणि वैभव प्राप्त करो याच्यासाठीच आपण ही कावड यात्रा काढलेली आहे. आज आपण बघितलं की माता भगिनींनी त्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी सहभाग नोंदवला आहे. ही पहिली वेळ असल्यामुळं येणाऱ्या काळामध्ये सातत्यानं महादेवाचरणी अशी प्रार्थना करतो की माझ्या अंतःकरणामध्ये जेवढं जेव्हा म्हणजे जीव आहे तोपर्यंत ही कावड यात्रा काढण्याचा मी सातत्यानं प्रयत्न करत राहील, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. संदेश देणारा मी कोण आहे? संदेश देणारे देव, देवादेव महादेव आणि भोला शंकर आहे. त्याच्यानंतर लवकरात लवकर सगळ्यांना पावतो, सगळ्याच्या मनातल्या इच्छा ह्या पूर्ण करणारा म्हणजेच महादेव आहे. त्यामुळे जास्त काही मी सांगण्यासारखं नाही आहे. याच कावडी दरम्यान जे काही या ठिकाणी मला सेवा करायची जे संधी भेटली, मी मला त्या निमित्तानं धन्य मानतो. बस एवढंच सांगतो.
हिंदू धर्म जो बी आहे लय चांगला आहे, पवित्र आहे. आपल्या हिंदू धर्माने कधी बी एखादा आता कधी विसरायला नाही पाहिजे. त्यांनी महादेवाची सेवा काय, प्रत्येक देवाची सेवा करायला पाहिजे, कारण आपला हिंदू धर्म लय महान आहे.
आज क्षेत्र तीर्थधारा या ठिकाणावरून आदरणीय वैकुंठवासी, ज्यांच्या घरामध्ये होय होय वारकरी पंढरीचा, असे आदरणीय तुमच्या आमच्या सर्वांचे परिचयामधले आबा शेषरावजी भरोसे साहेब यांचे पुत्र आदरणीय आनंदरावजी शेषरावजी भरोसे साहेब यांनी एक आज आगळा वेगळा या परभणी जिल्ह्यामध्ये आज कार्यक्रम राबविलेला आहे. भोळा शंकर म्हणजे शिवभोळा चक्रवर्ती, त्याचे माझे पाय त्याच्या चित्ती, त्या मार्गदर्शनामधून आज आपल्या सर्व समाजाचे समधर्म समभाव या कावड यात्रेला सर्व समाज होता. मी मराठा किंवा असं नाही, सर्व समाजातून 18 प्रकार जाती धर्माच्या लोकांनी या कावड यात्रेला भरोसे साहेबाला प्रतिसाद दिला. अशीच कावड यात्रा दरवर्षी निघावं एवढी माझी इच्छा आहे. हर हर महादेव.
कसं वाटलं
कुबेरेश्वर धामला आम्ही कावड यात्रा
सिवन नदीहून कुबेरेश्वर धामला आम्ही कावड यात्रा घेऊन गेलो. परत मग तिथे आम्ही गेल्या वर्षी कावड यात्रा केली, परत या वर्षी पण आम्हाला कावड यात्राला जायचंय. असं माझी इच्छा होती की परभणीत पण कावड यात्रा व्हावं. साहेबांनी कावड यात्रा काढल्याबद्दल मला खूप छान वाटलं. असाच आपला परभणी जिल्हा सुधारावा त्यासाठी माझी साहेबांना धन्यवाद.
कावड यात्रेचा आनंद फार वेगळा वाटला. परभणीमध्ये पहिल्यांदाच हे कार्यक्रम झाला.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.